महावितरणच्या वर्धापन दिनानिमित्त विद्युत सुरक्षा अभियान, दुचाकी रॅली काढून जनजागृती. महावितरण कंपनीच्या वर्धापन दिनानिमित्त महावितरण कर्मचाऱ्यांच्या वतीने खोपोली आणि खालापूरमध्ये दुचाकी रॅली काढून अपघात रोखण्यासाठी जनजागृती करून विद्युत सुरक्षा अभियान राबवण्यात आले. महावितरण कंपनीच्या वर्धापन दिनानिमित्ताने आम्ही सुरक्षतेचे शिल्पकार, अपघात शून्य संकल्पनेतून करू महावितरणचे ध्येय साकार हे ब्रीद वाक्य वापरून खोपोली ते खालापूर अशी रॅली काढून विद्युत अपघात रोखण्यासाठी जनजागृती करण्यात आली. महावितरणच्या पेण मंडळाचे अधीक्षक अभियंता धनराज बिक्कड, पनवेल ग्रामीण विभागाचे कार्यकारी अभियंता विद्यासागर शिंदेच्या मार्गदर्शनाखाली खोपोली आणि खालापूर उपविभागाच्या वतीने विद्युत सुरक्षा जनजागृती अभियान राबवण्यात आले. यावेळी खोपोलीचे माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, सामाजिक कार्यकर्ते शेखर जांभळे, खालापूरचे उपकार्यकारी अभियंता मुंडे, खोपोलीचे अभियंता बालाजी वाघमोडे आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.